नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता वितरित झाला आणि याबरोबरच Pm Kisan योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण सुद्धा एकत्र झालेलं आहे. म्हणजे Namo Shetkari योजनेचा व पीएम किसानचं हे दोन्ही हप्ते चार हजार रुपये काल शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. परंतु शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता भेटलेला नाही, म्हणजे पीएम किसानचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. याचं कारण काय आहे? याचबरोबर आता शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता भेटला परंतु नमो शेतकरीचा का नाही भेटला आणि हे हप्ता नाही भेटण्याचं कारण काय, किंवा याच्या पुढे भविष्यात हे हप्ता भेटेल का, येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये भेटेल का, किंवा Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे, याचबरोबर काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता जमा झाला नाही तो कसा जमा करून घ्यायचा, याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस-, दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, के रा-, राज्य सरकारच्या माध्यमातून Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबर जमा करण्यात आलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण देशातील एकूण देशातील एकूण साडेनऊ कोटी शेतकरी बांधवांना एकोणीस हजार कोटी रुपयाचं वितरण काल अठराव्या हप्त्याचं करण्यात आलं. आणि याबरोबरच पीएम किसानचा अठरावा हप्ता आपल्या राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सुद्धा जमा झाला. आणि याच्याबरोबरच म्हणजे पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबरच Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण सुद्धा एकूण बावीसशे चोपन्न कोटी शहाण्णव लाख रुपयाचं वितरण केलं आणि एकूण त्या पीएम पीएम Namo Shetkari योजनेच्या पाचव्या हप्त्याकरिता राज्यातील जवळपास नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र होते. परंतु मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दादा, आम्हाला Namo Shetkari योजनेचा हप्ताच भेटलेला नाही, पीएम किसानचा हप्ता भेटलेला आहे परंतु नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, याचं कारण काय आहे, कधीपर्यंत जमा होऊ शकतो? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला जर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जर पाचवा अठरावा हप्ता जर भेटलेला असेल तर नमो शेतकरीचा सुद्धा पाचवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत जर जमा झालेला नसेल तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही, तुमच्याही खात्यामध्ये जमा होईल, परंतु वेळ थोडा वेळ लागेल. परंतु मित्रांनो, जमा न होण्याची कारणं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि तो जमा का नाही झाला ते तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की तुमचं लँड रेकॉर्ड असेल, आधार सीडिंग असेल किंवा ई के वाय सी असेल, हे तीन प्रॉब्लेम तुम्ही दुरुस्त करा. परंतु काही शेतकऱ्यांनी हे दुरुस्त केले परंतु काही शेतकऱ्यांनी दुरुस्त नाही केले, त्यांच्याच खात्यामध्ये Namo Shetkari योजनेचा पाचवा हप्ता जमा झालेला नाही.
परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा सुद्धा जमा झाला नाही. मग याचंच कारण म्हणजे लँड रेकॉर्ड म्हणजे आधार सीडिंग म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. तुमच्या नावावर जमीन असून सुद्धा तुमचा लँड रेकॉर्डमध्ये नो दाखवत असेल तर तुमचा तो प्रॉब्लेम आहे. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन ते तुम्हाला दुरुस्त करणं अत्यंत बंधनकारक आहे आणि महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला ते जर प्रॉब्लेम लँडचा नो असेल तर अद्यापही वेळ गेलेली नाही, ते तुम्ही दुरुस्त करू शकता. तहसील कार्यालयामध्ये किंवा तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन ते तुम्ही दुरुस्त करू शकता किंवा तुमच्या तलाट्याकडे भेट देऊन तुम्ही ते प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. याचबरोबर तुमच्या आधारला अद्यापही जर बँक खातं कोणतंही लिंक नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. जर लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही, परंतु लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जर जमा झाला नसेल तर तो येईल, परंतु तुम्हाला त्यासाठी वाट बघावी लागेल. याचबरोबर मित्रांनो आधार सीडिंगचं तुमचा तुम्हाला सांगलेलं आहे. ई के वाय सी तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या योजनेची जर ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. परंतु तुम्ही जर ई के वाय सी केलेली असेल परंतु तुम्ही तुम्हाला जर हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला कोणतंही काम या ठिकाणी करण्याची गरज नाही. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला येणारे हप्ते येणार नाहीत. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर बहुतांश शेतकऱ्यांचा आता एकच प्रश्न आहे की दादा आम्ही पीएम किसानची ई के वाय सी केलेली आहे परंतु नमो शेतकरीची ई के वाय सी केली नाही, त्यामुळे तरी हप्ता आला नसेल का? परंतु त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जर तुम्ही पीएम किसानची जर ई के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी वेगळी ई के वाय सी करण्याची गरज नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी नमोसाठी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र केले, ते लाभार्थी म्हणून त्यांची निवड केलेली आहे. त्यामुळे मात्र नमो शेतकरीसाठी तुम्हाला वेगळी के वाय सी करण्याची कोणतीही गरज नाही. तर मित्रांनो हप्ता का आला नाही याचंही कारण सांगणार आहे. मित्रांनो तुम्हाला एक आठवण देऊ आठवण देऊ इच्छितो की जवळपास नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित झाला, परंतु तो हप्ता एकवीस ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, वरून शासनाच्या माध्यमातून एकवीस तारखेला जमा झाला, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस तारखेला आला, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सव्वीस तारखेला आला आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीस, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सत्तावीस अशा तारखेला आला. परंतु जे काही शेतकऱ्यांचं जे काही चौथ्या हप्त्याचं जे काही स्टेटस होतं ते रिजेक्टेड दाखवत होतं, काही कारणास्तव होते प्रॉब्लेम. आणि जे काही केंद्र सरकारचं जे काही डीबीटी पाठवण्याची हे असते, जी काही बँक असते ती एक जलद गतीनं फास्ट काम करते, परंतु जे काही आपले राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती बँकचं एक या योजनेसाठी अकाउंट ओपन केलेलं आहे, हे अकाउंट ऑपरेट थोडं लेट होतं, त्यामुळे हे पेमेंट ट्रान्सफर व्हायला वेळ लागतो. किंवा अजून जर सांगायचं झालं तर काही बँकाचे काही बँका ऑफलाईन ऑफलाईन असतात, त्याचं पेमेंट लेट होत असतं. किंवा आपले जर विविध जिल्ह्यातल्या आपल्या जे काही जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्याचंही पेमेंट ऑफ थोडं लेटच होत असतं. किंवा स्टेट बँक ऑफ असेल किंवा Union Bank of Union Union Bank of India असेल, याही सर्व बँकाचा जर विचार केला तर याही बँकाचे काही सर्व्हर डाऊन असतात आणि सर्व्हर डाऊन असल्यावर पेमेंट यायला थोडा उशीरच लागतो आणि सर्व्हर डाऊन असल्यावर पेमेंट ट्रान्सफर होत नसतं. तुम्ही फोनपे गुगल पे न जरी पेमेंट केलं तरी ते तुमचं पेमेंट फेल्ड होत असतं. त्यामुळे शासनाचं जे काही डीबीटीचं जी प्रणाली आहे त्याला नेटवर्क भरपूर लागतं आणि डीबीटी डीबीटी प्रणाली एक अत्यंत महत्त्वाची चांगली योजना आहे.
जेणेकरून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा होत असतात. परंतु हे पैसे तुमचे तुम्ही जर हे तीन कामं तुमचे यस असतील, तुम्ही जर पीएम किसान आणि नमो शेतकरीचे जर लाभार्थी असतील आणि तुम्हाला जर मोदीचा म्हणजे पीएम किसानचा कालचा अठरावा हप्ता आलेला असेल परंतु नमो शेतकरीचाच हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला कोणतेही काम करायची गरज नाही. आणि याचबरोबर तुम्हाला ते हप्ता आलेला नसेल किंवा आज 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 रविवारी येऊ शकतो किंवा उद्या पण येऊ शकतो. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आज रविवार आहे, आज तर सुट्टी आहे, आज पैसे कसे येतील, परंतु ते पेमेंट कालच शासनाच्या माध्यमातून पाठवण्यात आलेलं आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये ते क्रेडिट केलं जाऊ शकतं, जमा केलं जाऊ शकतं. याचबरोबर दुसरा एक प्रॉब्लेम असू शकतो की जे काही बँकेला तुमचे पैसे आलेले पीएम किसानचे किंवा नमो शेतकरीचे ते तुमचे बँकेला बँकेकडे आलेले परंतु तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही असंही असू शकतं. कारण की आपण मित्रांनो आपण जर पाहिलं तरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठे प्रश्न होते. आता मी माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता तीस तारखेला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून वितरित झालं, परंतु माझ्या खात्यामध्ये ते चार दिवसांनी लेट आलेलं, तीन तारखेला आलं. मग अशाच पद्धतीनं जे काही राज्य सरकारची डीबीटी जी काही पाठवण्याची स्कीम आहे, जी काही डीबीटीने पैसे पाठवण्याची जी काही प्रणाली आहे ते थोडे दोन तीन दिवस लेट चालत आहे काही कारणास्तव, कारण की जे काही प्रॉब्लेम असतात, जे काही इश्यूज असतात बँकेचे, त्या सर्व बँकेचे इश्यूमुळे प्रॉब्लेममुळे थोडं लेट होत असतं. परंतु तुम्ही जर तुम्हाला जर पीएम किसानचा अठरावा हप्ता आलेला असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा सुद्धा एकशे एक टक्का तो पाचवा हप्ता येईल, परंतु एवढंच आहे की दो एक दोन दिवस उशिरा येईल असं होऊ शकतं. तर त्याच्यामध्ये कोणतेही तुम्हाला काम करायची गरज नाही. तुमचं तीन कामं यस असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, काही करायची गरज नाही. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोप्या पद्धतीने Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्ता नाही आलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा अपडेट त्यांच्यासाठी. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा अठरावा हप्ता आलेला नसेल तर त्यांनाही पात्र असतील तर येऊन जाईल, अशा पद्धतीचे डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.